कमेंट्समध्ये विचारला जाणारा एक खूप कॉमन प्रश्न म्हणजे पिरियड्स चार दिवस पुढं गेलेले आहेत किंवा एक आठवडाभर पुढं गेलेले आहेत, तर अशा वेळेला नेमकं काय करायचं? तर यामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायला हव्यात. जर तुम्ही मॅरिड असाल आणि प्रेग्नन्सी राहू नये म्हणून कुठलीही काळजी घेत नसाल तर अशा वेळेला तुम्हाला प्रेग्नन्सी टेस्ट तुमची करून पाहायला हवी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे टीनेजमधल्या मुलींना जर अशा प्रकारचा प्रॉब्लेम निर्माण झाला तर अशा वेळेला हा प्रॉब्लेम क्वचित प्रसंगी निर्माण होऊ शकतो हे आपण लक्षात ठेवायला हवं. दर महिन्याला पिरियड्स अगदी रेग्युलर येतात, पण क्वचित प्रसंगी जर असा प्रॉब्लेम निर्माण झाला तर त्यामध्ये फारसं टेन्शन घेण्यासारखं काहीही नसतं. वरचेवर जर तुम्हाला हा त्रास होत असेल तर अशा वेळेला त्यामागची कारणं शोधून पाहणं हे खूप गरजेचं आहे. काही वेगवेगळ्या प्रकारचे अंडरलाईंग मेडिकल कंडिशन्स असू शकतात, हॉर्मोन्सचे वेगवेगळे त्रास असू शकतात, थायरॉईडचे प्रॉब्लेम असण्याची शक्यता असते, पॉलिसिस्टिक ओव्हरीजसारखे आजार असण्याची शक्यता असते. त्यामुळं पुन्हा पुन्हा जर तुम्हाला असा त्रास होत असेल तर अशा वेळेला तुम्हाला तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला हवा.